ठिबक सिंचन व तुषार सिंचनासाठी पर ड्रॉप मोर क्रॉप या योजनेत एकूण 659 कोटींचा निधी आपण दिलेला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेत एकूण 643 कोटींचा निधी दिला आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेत 654 कोटींचा निधी अध्यक्ष महोदय आपण वितरित केलेला आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना या आधीच्या सरकारने या योजनेकडे साफ दुर्लक्ष केलं होतं. का तर केवळ नानाजी देशमुख हे जनसंघाचे आहेत म्हणून. अरे, योजना जी आहे त्या शेतकऱ्यांसाठी आहेत, शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, याच्यात कुठं राजकारण करायचं? आणि म्हणून एवढंच सांगतो, शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणी काहीतरी अशोकराव तुम्ही पण तुम्हाला लागलं का तिकडचं? आणि त्यामुळे आपण आपल्या खिशातून देत नाही, हे पैसे शेतकऱ्यांचे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, त्यामुळे त्याचा वापर जनतेच्या हितासाठी झाला पाहिजे.